भारताचा पाकिस्तानवर विजय आणि पहलगाम हल्ल्याचा निषेध, कोल्हापुरात ऑपरेशन सिंदूरची झलक. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथील दहशतवादी विरोधी संतापाचे स्वर उमटत आहेत. याच पार्श्वभूमीवर भारतीय क्रिकेट संघाने आशिया चषकात पाकिस्तान विरोधात क्रिकेटचा सामना खेळू नये अशी मागणी होत होती. मात्र आशिया चषक स्पर्धेतील भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना भारतीय संघाला दुबई येथे खेळावा लागला. रविवारी सायंकाळी झालेल्या या सामन्यात भारतीय संघाने पाकिस्तानवर विजय मिळवलेला केवळ क्रिकेटमधील कामगिरी नव्हती, तर अनेकांच्या दृष्टीने हा विजय म्हणजे पहलगाम हल्ल्याचं पुन्हा एकदा प्रत्युत्तर होतं. प्रत्येक भारतीयालाच पाकिस्तान विरोधातील सामना जिंकल्यानंतर कोणताही विश्वचषक जिंकण्याहून अधिक आनंद होत असतो. आशिया चषकातील सामन्यात भारतानं हा विजय मिळवताच कोल्हापुरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात क्रिकेटप्रेमींनी एकच जल्लोष केला. भारत माता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोष, आतिषबाजी आणि ढोलताशांच्या गजरात वातावरण दणाणून गेलं. भारताच्या विजयाबद्दलचा आनंद व्यक्त करण्यासाठी अगदी लहानग्यांपासून ते वयोवृद्ध देखील या ठिकाणी जमले होते. अनेकजण लहान मुलांना खांद्यावर घेऊन नाचत होते आणि विशेष म्हणजे या विजयी जल्लोषात सामाजिक संदेश देणारं एक दृश्य पाहायला मिळालं. या जल्लोषावेळी एका नागरिकानं हातात ऑपरेशन सिंदूरचं प्रतीक धरलं होतं. रणभूमीमध्ये भारतीय सैन्यानं जसं दहशतवाद्यांचा खात्मा केला, त्याच पद्धतीनं क्रिकेटपटूंनी देखील खेळाच्या मैदानात पाकिस्तानवर विजय मिळवला, अशी भावना क्रिकेटप्रेमी प्रशांत जाधव यांनी बोलताना व्यक्त केल्या. हा प्रतिकात्मक संदेश ऐकून अनेकांनी जल्लोषादरम्यान घोषणाबाजी करत कृतज्ञता आणि राष्ट्रीय अभिमान व्यक्त केला. पहलगामचा बदला मैदानात, भारत माता की जय, जय हिंद अशा घोषणाही यावेळी ऐकू येत होत्या. तर कोल्हापूरमधील या जल्लोषी वातावरणाचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत.
माझं नाव सागर शिवाजीराव चव्हाण. दरवर्षीप्रमाणे यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज चौकात इंडिया पाकिस्तान मॅच भारत विन झाल्यावर दरवर्षीप्रमाणे यावर्षी इथे जमा झालेले आहे आणि आनंदोत्सव साजरा झालेला आहे.
माझं नाव प्रशांत जाधव. भारतीय सैन्यानं जसं पाकिस्तानच्या सैनिकांना लोळवलं, तसंच मैदानात सुद्धा पाकिस्तानच्या खेळाडूंना आज भारतीय खेळाडूंनी लढवलं आहे. ते आणि यासाठी आम्ही हा सिम्बॉल, सिंदूर सिम्बॉल घेऊन इथं जल्लोष करण्यासाठी शिवाजी चौकात कोल्हापुरात आलेलो आहे. भारत माता की जय, जय भवानी, जय जय हिंद.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.